आपण आता इथून निघतोय भीमाशंकर मंदिराच्या दर्शनासाठी.
त्या पैसे ठेवायचे असं धडा पण शिकत नाही हा. प्रत्येक वेळेला मी काढेल.
तर आम्हाला आम्ही आता गुगल पेवाले आहेत ना.
नाही, गुगल पेचा असं म्हण सगळीकडे नाही चालत गुगल पे.
तर भीमाशंकरला यायचा रस्ता अशा प्रकारे काही आहे. मोस्टली लोक पावसाळ्यात येतात, पण आपण आता हिवाळ्यात चाललो. चला, आता मस्त फ्रेश झालो. इथून आता निघतो आपण भीमाशंकर मंदिराच्या दर्शनासाठी. हा आपला पॅन्थर. चला,
अरे मी सॉ मी सॉक्स काढलेच नाही, जाऊ दे चल.
ठीक आहे ना. आपण आता इथून निघतोय भीमाशंकर मंदिराच्या दर्शनासाठी. आता वाजले तर साडेचार. इथून वीस मिनिटावर आहे मंदिर.
काय
माकडं बघा किती आहेत. थोडी आरामातच घ्यावी लागेल. हे त्यांचं जंगल आहे, आपण आलोय जंगल. चला, हल्ली आता काही दहा मिनिटावर आहे. जंगल असल्यामुळे गारवा एवढा आहे. अभी देखो फॉरेस्ट, गर्द हिरवीगार झाडी. भीमाशंकर तीन किलोमीटर. श्री क्षेत्र भीमाशंकर. वरती टू व्हीलरची पार्किंग आहे, फोर व्हीलरची पण आहे, पण I think बाईकवाल्यांसाठी असं काय नाही आहे रूल. सो सगळे खालीच चाललेत बाईक घेऊन. आपण आता पोचलो आहोत. भरपूर गर्दी आहे, ट्राफिकनुसार वाटतं. बघूया आता.
भीमाशंकर हे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक. सोबतच हे भीमा नदीचे उगमस्थान असलेले क्षेत्र. ह्या ज्योतिर्लिंगाची कहाणी देखील अनोखी.
प्राचीन कथेनुसार कुंभकर्णाच्या मुलाचे नाव भीम होते. कुंभकर्णाला कर्कटी नावाची एक स्त्री पर्वतावर भेटली होती. तिला पाहून कुंभकर्ण तिच्यावर मोहित झाला आणि त्यानंतर त्यांचे लग्न झाले. लग्नानंतर कुंभकर्ण लंकेत निघून गेला, परंतु त्याची पत्नी कर्कटी येथेच राहिली. त्यानंतर कर्कटीला भीम नावाचा मुलगा झाला. रामायणाच्या युद्धात श्रीरामाने कुंभकर्णाचा वध केल्यानंतर कर्कटीने मुलाला देवतांपासून दूर ठेवण्याचा निर्णय घेतला. भीम मोठा झाल्यावर त्याला त्याच्या वडिलांच्या मृत्यूचे कारण समजले. त्यानंतर त्याने देवतांचा बदला घेण्याचा निश्चय केला. भीमाने ब्रह्मदेवाची कठोर तपश्चर्या करून सर्वांपेक्षा ताकदवान होण्याचे वरदान मागितले. त्या काळी कामरूपेश्वर नावाचा एक राजा महादेवाचा मोठा भक्त होता. एके दिवशी राजाला महादेवाची पूजा करताना पाहून भीमाने राजाला महादेवाची नाही तर माझी पूजा कर असं सांगितले. राजाने भीमाच्या आज्ञेचे काही पालन केले नाही, त्यामुळे क्रोधित होऊन त्याने राजाला बंदी बनवले. राजाने कारागृहात शिवलिंग तयार करून त्याची पूजा करण्यास सुरुवात केली. भीमाला हे पाहून खूप राग आला आणि त्यानंतर तलवारीने ते शिवलिंग तोडण्याचा प्रयत्न केला. असे केल्याने शिवलिंगातून स्वतः महादेव प्रकट झाले. भगवान शिव आणि भीममध्ये घोर युद्ध झाले. युद्धामध्ये भीमाचा मृत्यू झाला. त्यानंतर शिवलिंग रूपात याच ठिकाणी महादेव स्थापित झाले आणि या ठिकाणाला भीमाशंकर असे नाव पडले.
मंदिराचं दर्शन आता झालं आहे. आता घरासाठी नि- घरी निघतो. किती वाजले? सात सात वाजले जवळपास. सो आता इथे वडापाव खायला आलो, चहा नाश्ता करतो आणि त्यानंतर पुढे निघतो. तर मित्र, फायनली आपण भीमाशंकर मंदिराचं दर्शन घेऊन घरी आलो आहोत. जवळपास साडेतीन तास लागले आम्हाला पूर्ण दर्शन घेण्यासाठी. आम्ही पाचच्या दरम्यान लाईनीत उभे राहिलो होतो. नॉर्मल लाईनमध्येच गेलो आम्ही. आणि जर तुम्हाला लवकर जायचं असेल, स्पेशल लाईन असेल तर तीनशे रुपये काहीतरी आहेत. तुम्ही लाईनीत जाताना तुम्हाला दोन तीन माणसं भेटतील जे तुम्हाला सांगतील की लवकर दर्शन करायचं असेल तर पाचशे पर पर्सन वगैरे, पण ते करू नका. तुम्ही पुढे जाल तर तुम्हाला ती तीनशे रुपयाची लाईन मिळेल. तिथून तुम्ही मुखदर्शन पण आहे आणि नॉर्मल दर्शन पण आहे आणि स्पेशल लाईन पण आहे. तर त्या तिन्हीपैकी तुम्ही तुम्हाला जे हवं आहे ते लवकरात लवकर करायचं असेल ते तुम्ही करू शकता तुमच्या हिशोबाने. दुसरं, उद्या हा तर झाला आजचा प्लॅन. आता घरी आलो, आता इथे एम टी डी सीच्या हॉटेलमध्ये आता डिनर करणार आहोत. आणि उद्या सकाळचा प्लॅन, उद्या निघणार आहोत आपण मुंबईसाठी. सो उद्या एकतर गुप्त भीमाशंकर करू किंवा नागफणी, या दोघांपैकी एकच पॉईंट करू. तर विचार झाला आहे गुप्त भीमाशंकरचा. तर आता बघूया कसा काय होतो तो सकाळचा plan.
The next day, the next day, the next day.
सुप्रभात मित्रांनो, मी ओमकार आणि तुमचे स्वागत आहे OmkarRaneVlog या यूट्यूब चॅनलवर. आता आपण आहोत भीमाशंकर एम टी डी सीमध्ये. आता निघतो आपण. काल आपण इथे स्टे केला होता. आता जाणार आहोत आपण गुप्त भीमाशंकरसाठी.
जवळपास अर्धा पाऊण तासाचा ट्रेक आहे जायचा, यायचा अर्धा पाऊण तास. सो बघूया कशा प्रकारे होतो ते. आता आपण रूम चेकआउट करतोय आणि आता निघूया थोड्या वेळात. आता वाजले सकाळचे नऊ. चला आता आपण निघतोय एम टी डी सीमधून, भीमा एम टी डी सी भीमाशंकरमधून. वाजलेत साडेनऊ. चला, बऱ्यापैकी थंडी होती रात्री, म्हणजे चौदा डिग्रीपर्यंत जातात, चौदा पंधरा. मी सकाळी जस्ट चेक केलं पुण्याचा आताचा क्लायमेट. आपलं नवी मुंबईमध्ये सोळा सतरा आहे, मुंबईमध्ये वीसपर्यंत, एकोणीस वीस आहे आणि ठाण्यामध्ये पण I think पंधरा होतं, पंधरा चौदा ॲज पर रिपोर्ट. जिकडे झाडी जास्त, गवतं जास्त, प्रदूषण कमी, तिकडे वातावरण थंड असणारच. चला आता मी तुम्हाला भेटतो डायरेक्ट मंदिराजवळ. जाऊ शकतो एका वेळेला एकच गाडी जाईल. हा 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 हा. अरे कुठून जाशील तू?
गुप्त भीमाशंकरला जाण्यासाठी मुख्य मंदिरापासून मागच्या बाजूला एक रस्ता जातो, जेथून तुम्ही गुप्त भीमाशंकरसाठी जाऊ शकता.
किती वेळ लागतो पोचायला? अर्धा तास झाला ना. हा, असं जायचा रस्ता कसा आहे? म्हणजे हे लावले आहेत का भगवे? हां, भगवे पट्टे लावलेत ना.
उजवा बघायचा, उजवा दोन आले. ना ते येतो.
चला, भीमाशंकरचा रस्ता असा जंगलात नाही. वा, गुप्त भीमाशंकरला यायचा रस्ता अशा प्रकारे काही आहे. मोस्टली लोक पावसाळ्यात येतात, पण आपण आता हिवाळ्यात चाललो. <clears throat> बऱ्यापैकी थंडी आहे. आता इथे यायचं <clears throat> तुम्हाला मंदिराच्या बाजूने एक रस्ता आहे, डायरेक्ट सिमेंटचा रस्तासुद्धा तुम्हाला ह्या पॉईंटपर्यंत सोडेल. तिथून तुम्ही येऊ शकता किंवा लोकांना विचारत विचारत आला तरी तुम्हाला ह्या पॉईंटला सोडतील. तिथून असा जंगलातला रस्ता चालू होतो. आता जे समोरून दादा येत होते त्यांनी सांगितलं अर्धा तास लागेल, पण आता तुम्हाला तिकडे येत असाल त्यावेळी तुम्हाला काही लोकं सांगतील की दोन तास लागतात. ते आपल्यावर आहे, आपण कसं चालतो, किती ट्रेक करतो, किती फटाफट जातो ते. पण मोस्टली अर्धा तास तरी लागेल आपल्याला जायला. लावण्य पण येते. हां लावण्य, बॅग जड वाटली तर मला दे.
किती भारी चालतो.
हे बघ, चल.
इकडे जे तोरण
भीमाशंकरला जाऊ. अरे काय म्हणजे जाऊया. आता आपण ऑलमोस्ट गुप्त भीमाशंकरच्या जवळपास पोहोचलो आहोत. इथे साक्षी विनायक गणपती मंदिर आहे, गणपती बाप्पाचं मंदिर आहे.
ही जागा एवढी म्हणजे शांतता इथे, जंगलात येणारा रस्ता, लोक कमी आहेत, त्यामुळे जो पक्ष्यांचा आवाज येतो ना जंगलामधल्या, तो वेगळाच अनुभव आहे. जर तुम्ही भीमाशंकरला आलात ना तर नक्की गुप्त भीमाशंकर करा, कारण तो रस्ता तुम्हाला अर्धा तास अर्धा पाऊण तासाचा आहे. तर तुम्ही आता मी बघितले जवळपास सत्तर वर्षाचे आजोबा असतील, ते सुद्धा आले होते. सो भीमाशंकरला आलात, पावसाळ्यात तर मजा येते, पण तुम्ही हिवाळ्यात जरी आलात तरी तुम्ही गुप्त भीमाशंकर नक्की करा. चला चला आपण आता पोचलो आहोत गुप्त भीमाशंकरला. थोडं खाली उतरावं लागतं, आरामात जायला लागेल.
पाण्यात बिण्यात असेल तूच जा.
हो हो, पाण्यात नाही. पाणी कुठे आहे? हळू या साईडने जा.
अब जब कुछ है नहीं तब पीटोगे तभी तो आवाज आएगा। तो बहुत अच्छा गाना जो हनुमान साहब का भजन है ना, तो कौन सा?
माझ्या प्रोटेक्शन मध्ये फोटो.
चला, गुप्त भीमाशंकरचं दर्शन झालंय. चला, हर हर महादेव.
चल ना,
गेलो. सुट्ट्या आहेत का तुझ्याकडे?
चल पुढे. हाय वॉलेट.
काय आता लिंबू पाणी आणि हे पावसाळ्यात पण चालू असतं का?
हा, पावसात असेल तर तुम्ही आले ना त्याच रस्त्याने यायचं.
याच रस्त्याने?
नाही नाही, ह्या रस्त्याने आलं का दर्शन नाही होत, त्या रस्त्याने यायचं.
ओके.
वेगळा पण. अच्छा.
वरती वर चढायला लागतंय तिकडनं, तो एक रस्ता आहे, तो एक मंदिराकडे गेला, दोन्ही रस्ते एक जाऊ.
हा, आम्ही हा नाही, इकडनं आलो आम्ही.
पावसाळ्यामध्ये तिथून यायचं असतं, तिथून येताना इथे,
अच्छा, समजलं समजलं.
कारण पावसाळ्यात ते पाणी भरलेलं असतं ना.
हम्म.
थांब ना, ते मॅगी येईल तेव्हा ते.
तोपर्यंत ठेवणार आहेस.
हो,
हम्म.
कशाचे पण व्हिडिओ काढत बसल. Maggi with a view. सुट्ट्या पैसे ठेवायचे असं धडा पण शिकत नाही हा. प्रत्येक वेळेला मी काढेल.
तर आम्हाला आम्ही आता गुगल पेवाले आहेत ना.
नाही, गुगल पेचा असं म्हण सगळीकडे नाही चालत गुगल पे. गावकऱ्यांकडे नसतात गुगल पे. तू कमवतो म्हणजे तुझ्याकडे सुट्टे पैसे असलेच पाहिजे.
ठीक आहे, आता काय देते.
नाही, माझ्याकडे नाहीच आहेत, कुठून देऊ?
सुट्टे नाहीत तू तू हे दे.
ऊन आलं म्हटलं.
आता गुप्त भीमाशंकरचं दर्शन झालंय, तर आपण चाललोय परत रिटर्न. तीस मिनिटाचाच रस्ता आहे, फक्त ऑफ रोडिंग आहे. इथे याचे दोन तीन रस्ते आहेत. हिवाळ्यात आलं तर बेटर आहे, कारण पावसाळ्यात आलात तर तुम्हाला थोडं गर्दी भेटेल, सोबतच रस्ता मोठा आहे. गुप्त भीमाशंकरला यायचा रस्ता प्रॉपर आहे तसा. ट्रेकची सवय असेल तर आरामात तुम्ही करू शकता. जास्त चढण जाताना असेल, कारण येताना आता सगळी उतरण आहे. आणि <clears throat> तुम्हाला रस्ता सांग वाट सांगणारे खूप मिळतील तुम्हाला, सांग वाट सांगतील तुम्हाला खूप लोक, कारण तिकडे मागे लिंबू पाणी वगैरे ते वाले आहेत, ते पण सांगतील. सोबतच इथे जी जग दगडी आहेत त्यावर ॲरो लिहिलेला आहे, जे किंवा गुप्त भीमाशंकरला जाण्याचा मार्ग असं काही ना काही लिहिलेलं आहे. सो तुम्हाला रस्ता शोधायचा जास्त त्रास होणार नाही. तुम्ही माझ्या मागे पाहताय ते भीमाशंकर मंदिर आहे, त्याचं दर्शन आपण काल रात्री केलं. इथून मागून तुम्ही गुप्त भीमाशंकरसाठी जाऊ शकता, या साईडला आतमध्ये रस्ता. तर मित्र हो, आपला गुप्त भीमाशंकर आणि भीमाशंकर मंदिराचं दर्शन झालेलं आहे. आपण आता इथून निघणार आहोत. दोन दिवसाचा हा प्रवास होता. तर हा ब्लॉग मी इथेच एंड करतो. आता जाताना काय मी मोठा ब्लॉग नाही करत आहे. तर मित्र, तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा, आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.